ए पी एम सी बाजारपेठेत लाल मिरची दाखल लाल मिरचीचा हंगाम सुरू झाला आहे ए पी एम सी बाजारात रोज पन्नास टनपेक्षा जास्त लाल मिरचीची आवक होती आहे मागील वर्षीच्या तुलनेत मिरचीचे दर घटले आहेत यंदा तिखट मिरचीचा हंगाम एप्रिल अखेरपर्यंत सुरू राहणार आहे वेगवेगळ्या प्रकारची मिरची ए पी एम सी बाजारात दाखल झाली आहे दर कमी असल्याने ग्राहकांना त्याचा फायदा होणार आहे या मार्केट मधील परदेशात देखील मागणी असल्याचे एपीएमसी मसाला मार्केट अध्यक्ष कीर्ती दिली आहे नवी मुंबईची वैश्विक मार्केट जो आहे ते सध्या मिरची जो आहे लाल मिरची सुमारे पाच ते आठ गाडी म्हणजे पन्नास ते ऐंशी टन पर्यंत नेहमीची आवक असते आणि इथे कोल्डस्टोरेजमध्ये आता तयार माल म्हणजे पावडर मिरची पावडरच्या चलन मोठ्या झालेला वेग आहे प्रकार वेगवेगळे आहे आंध्र प्रदेशमधून तेजा मिरची आहे गंठूर मिरची आहे दंडीकट वेग मिरची आहे वेगवेगळे प्रकाराची मिरची तिखट असते ते वरंगलवरून येतात गंटूरमधून येतात आणि नंतर कर्नाटकमधून जो येणारी मिरची आहे ते ब्याडगी म्हणतात त्याला काश्मिरी म्हणतात ते तिखट नसते त्याचे कलर फार छान सुंदर कलर लाल कलर असत आणि यापुढे त्याच्यामधून अनेक वस्तूमधून पिझा मिरचीची विश्वमध्ये डिमांड असते तो पिझा मिरची इथून जाते अनेक आपले उद्योजक इथे बनवतात इथे सेंटरमध्ये बनवतात म्हणजे इथे स्टोक पण खूप मोठा असते कमीत कमीत पाच लाख पोता स्टोक पण असतं अंदाजानं आपले कोल्ड स्टोरेज इथे आहे आणखीन पुढे पण खूप आवश्यकता आहे कोल्ड स्टोरेजची तर गेले वर्षी जो दोनशे ते अडीचशे आणि वरती काश्मीरी पाचशे ते सहाशे आणि आठशे पर्यंत गेली होती तो यावेळी समजा की एकशे पंचवीस एक ते एकशे पन्नास आणि चारशे ते पाचशे पर्यंत अशी गेलेली आहे तर ग्राहकाला फायदा मिळेल आणि अर्धा किंमत झालेला आहे खूप मोठा आहे आणखीन शेतकरीला एज्युकेट करायला आवश्यकता आहे कारण ऑर्गेनिक मिरचीची आवश्यकता आहे जगामध्ये ऑर्गेनिकची फुल डिमांड आहे आणि जर ऑर्गेनिकच बनवायला पाहिजे पेस्टिसाइ खूप हानिकारक आहे कॅन्सर खूप होत आहे त्यामुळे शेतकरी बांधवांनी पण आणि शासनाने एज्युकेट करावा आणि ऑर्गेनिक मालसाठी प्रयत्न जास्त जास्त जनहितामध्ये करावा अशी आमची विनंती आहे नाही यावेळी बंपर क्रॉप आहे आणि नॅचरली एक महिना ते लवकर आलेला क्रॉप आहे आणि क्रॉप लवकर आल्यामुळे त्याला क्लायमेट सुटेबल असताना तो माल जो आहे नंबर वन बनलेला आहे त्यामुळे जास्त रेट वाढणार ना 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 नाही असा दिसते परंतु चे डिमांड पण आहे फॉरेनची पण त्यामुळे काही एवढे मोठे काही फरक डबल दुप्पट होणारची शक्यता नाही ग्राहकाची थोडी मागणी जो आहे ते मध्ये मार्च महिन्यामध्ये नंतर येतात म्हणजे एप्रिल मे मध्ये आत्ता तर स्टोकेस जो आहे प्रोसेसर त्यांची डिमांड आहे थोडीशी एक्सपोर्ट मध्ये डिमांड आहे त्यामुळे रेट जो आहे तो थांबलेले आहे म्हणजे कमी झालेले आहे आपल्यामधून पूर्ण चायनामध्ये जाते जगामध्ये जाते समजा अमेरिकामध्ये पण चालते पण जिथे पण आहे तो मोठा प्रश्न पेस्टिसाईजचा आहे आत्ताच दुबईमध्ये गल्फ फूड होता त्यामुळे आपल्या लोकांना चांगले ऑर्डर मिळत होते परंतु कंडिशन तो जे आहे की पेस्टिसाइड्सवर कंट्रोल पाहिजे ते फंगस नाही लागलेली पाहिजे आता ते सगळं नॅचरल वस्तू आहे परंतु आपली पण आता भारता भारत सरकारची सर्व शासनाची जबाबदारी आहे की शेतकऱ्यांची शेती म्हणजे सॉईल टेस्ट करावा सॉईल मधून चांगली आता हे करावा आणि ऑर्गेनिक विश्वमधी सफल झालेला आहे अमेरिका युरोप मध्ये सर्व वस्तू ऑर्गेनिक बनते तर इथे का नाही आणि हे सगळ्यांनी जर मन बनवला तर निश्चित आपण कॅन्सर मधून पण मुक्त होऊ शकते हे अशी माझी ही विचारधारा आहे लोकनायक न्यूज